कडक सॅल्यूट. सातारा जिल्ह्यातली एक अतिशय सकारात्मक बातमी कानावर आली आहे. सन्माननीय आमदार महेशदादा शिंदे आणि त्यांना साथ देणारे राहुलजी आणि उबाळेजी आणि अजून एक युवा मंच, असे जवळपास चार दिग्गज लोक एकत्र आले, चार दिग्गज संस्था एकत्र आल्या आणि 14 एप्रिल बोधिसत्व भारतरत्न पूजनीय बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती. एक वेगळा माहोल देशभर असतो. तसं पाहिलं तर बाबासाहेब हे संपूर्ण भारत देशाचे आणि भारत देशाचेच का, जगाला सुद्धा काही संदेश त्यांच्या विद्वत्तेमधून नक्कीच दिला गेला आहे. एक व्यक्ती 32 डिग्र्या मिळवते. एका गरीब कुटुंबात जन्माला येऊन परदेशात जाऊन निरनिराळ्या डिग्र्या मिळवल्या जातात, निरनिराळ्या भाषा अवगत केल्या जातात एकाच व्यक्तीकडनं. कोणत्या लेवलची विद्वत्ता असेल होई? तुम्ही आम्ही सामान्य किडेमकोडे विचार तरी करू शकतो का आपण की ही विद्वत्ता कमवण्यासाठी किती कष्ट पडले असतील, किती अभ्यास केला असेल बाबासाहेबांनी? काय त्यांना स्वतःला काही कुठल्या अडचणी नव्हत्या? कौटुंबिक अडचणी नव्हत्या? समाजामध्ये दिसणाऱ्या काही अनिष्ट गोष्टींमुळं त्यांचं मन उद्विग्न, तरीसुद्धा अभ्यासातलं लक्ष विचलित न करता मला काहीतरी बनायचंय आणि असं तसं नाही, जगविख्यात बनायचंय, हे ध्येय कदाचित त्यांनी उराशी बाळगलं असणार आहे ना. आणि मग प्रचंड मेहनत घेऊन, प्रचंड अभ्यास करून ही एका उच्च प्रतीची विद्वत्ता त्यांनी कमावली. म्हणून असा महामानव हा जगात एकच आणि भारतात तर पुन्हा होणे नाही, पुन्हा होणे नाही.
अर्ध्या हळकुंडाने पिवळी झालेली माणसं आज नको त्या खुर्च्यांवर विराजमान आहेत आणि देशाची येत्या 10 वर्षात विकसित देश म्हणून त्याला विकसित करण्याचं चालू आहे, पण काही गोष्टींमध्ये देश अधोगतीला चाललाय हे सुद्धा दिसतंय. आता या सातारा जिल्ह्यात जी सकारात्मक बातमी मी ऐकली आहे ती अशी आहे, no DJ no dance only education असं ब्रीदवाक्य घेऊन DJ आणि डान्सच्या व्यतिरिक्त आंबेडकर जयंती कोरगाव या मतदारसंघात साजरी करण्यात आली. मग no DJ no dance only education हा एज्युकेशन याच्यामधला कोणता भाग त्यांनी खूप सार्थ ठरवला आहे. आजकाल आपण ओरडतो की महाराष्ट्रीय मुलांना जॉब नाही आहेत, जॉब नाही आहेत. समाजामध्ये ज्या पद्धतीच्या ज्या प्रकारच्या नोकऱ्या उपलब्ध आहेत त्या पद्धतीने आपण 12वीनंतर शिक्षण घ्यावं ही साधी समज आपल्या महाराष्ट्रीयन मुलांमध्ये नाही आहे. मग जे रस्ते आपल्याला आहेत, ज्या रस्त्यांनी गेल्यानंतर आपण उपजीविकेचं साधन एखादी नोकरी मिळवू शकतो, असे रस्ते सध्या इंडियन आर्मी, पोलीस सेवा, त्यानंतर class 2 gazetted officers by way of MPSC exams, खूप मोठी विद्वत्ता असेल तर UPSCला बसू शकतात एका डिग्रीनंतर. हे सगळे रस्ते अवेलेबल आहेत. या कॉम्पिटिशनच्या युगामध्ये तुम्हाला झोकून देऊन स्वतःचं अस्तित्व, स्वतःची बुद्धिमत्ता ही सिद्ध करावी लागेल. नक्की उपलब्ध आहेत नोकऱ्या आणि म्हणूनच सातारा जिल्ह्यातील ही गोष्ट अतिशय स्पृहणीय आणि म्हणूनच या सर्व टीमला हा उपक्रम राबवण्याची संकल्पना ज्यांच्या डोक्यात आली त्या व्यक्तीपासून त्याची अंमलबजावणी करताना पुस्तकं वाटली चालली आहेत. इंडियन आर्मीच्या एक्झामची, पोलीस भरतीच्या एक्झामची, MPSCच्या एक्झामची आणि इतर काही कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्सची पुस्तकं मोफत वाटली चालली आहेत युवकांमध्ये. अगदी ही पुस्तकं वाटायला जाणारा एखादा निरक्षर माणूस जरी या टीममध्ये असेल तरी त्यालासुद्धा हा प्रवि कडक सॅल्यूट करतोय, कारण तो एका चांगल्या टीमचा सदस्य आहे, एक चांगलं कार्य त्याच्या हातून घडतंय. धडपडणाऱ्या एखाद्या युवकाला तो मोफत पुस्तकांचं किट देतोय त्याच्या हस्ते.
सन्माननीय आमदार महेशदादा शिंदे, युवा मंच यांचा यामध्ये पुढाकार दिसतोय. त्यामुळं या संकल्पनेला मी अतिशय नम्रपणे कडक सॅल्यूटच करतो. प्रत्येक घटकाचं याच्यामध्ये योगदान आहे. आता अर्थात ही जेव्हा पुस्तकं इतक्या मोठ्या प्रमाणात फुकट वाटायची आहेत तेव्हा नक्कीच कुणीतरी काहीतरी पैसा खर्च केलेला असेल ना. आपल्या या भारत देशात, या जगामध्ये असे कित्येक दानशूर आहेत की जे उजव्या हाताने दान देतात आणि डाव्या हाताला कळूसुद्धा देत नाहीत. परंतु अशा या अदृश्य हातांचा खरोखर आशीर्वाद देण्यासाठी जन्माला आलेली ही देवरूपी माणसं आहेत असंच मी मानतो. म्हणून त्यांनासुद्धा या कवी प्रवीज शो यूट्यूब चॅनलचा, या प्रवीचा अतिशय नम्रपणे कडक सॅल्यूट. मित्रांनो, आपण स्वतः जरी आयुष्यात काही बनू शकलो नाही, जे काही बनलोय त्याच्यामध्ये समाधान मानून आपली ओंजळ जर भरून वाहत असेल तर सांडणाऱ्या दोन चार दाण्यापैकी एखादा दाणा दुसऱ्यासाठी देण्याची नीतिमत्ता मनामध्ये असणं हे एक चांगल्या व्यक्तीचं लक्षण आहे, हे एक माणुसकीचं लक्षण आहे. त्याच्यामुळं असे उपक्रम ज्या ज्या ठिकाणी हाती घेतले जातात त्या त्या ठिकाणी आपण मुंगीचा वाटा उचलण्यासाठी नक्कीच तत्पर असलं पाहिजे. दानशूर शेकडो हजारो निघतील, पण त्यांच्या हाताला हात लावून आपण जर मुंगीचा वाटा उचलण्याचा स्वभाव स्वतःमध्ये जर भिनवून घेतला तर या समाजाला अजून एक चांगली व्यक्ती आणि अशा कामांना अजून थोडंसं प्रोत्साहित करण्याचा आनंद आपल्यालासुद्धा मिळवता येतो. पुन्हा एकदा सातारा जिल्ह्याच्या या पाऊल वाटेने no DJ, no dance, only education. आणि खरोखर एखाद्या विद्वान महामानवाला जर तुम्हाला खरंच आठवायचं असेल ना मनापासून, जर त्याच्या प्रतिमेचं पूजन तुम्ही मनापासून करत असाल ना, तर त्यांना कोणत्या गोष्टी आवडल्या असत्या त्याचं अनुकरण करणं हीच त्यांना खरोखर विनम्र अभिवादन करण्याची पद्धती असते. आता ह्या DJ, dance, मिरवणुका, लेझर लॅम्प्स किंवा अजून काही मिरवणुका वेगळ्या वेगळ्या पद्धतीने काढल्या जातात, ऑर्केस्ट्रा मागवले जातात, बऱ्याच ठिकाणी काही वेळा नाचणाऱ्या मुली मागवल्या जातात, ज्या पोटाची खळगी भरण्यासाठी असं प्रोफेशन त्यांनी स्वीकारलेलं असतं. मेट्रो सिटीजमध्ये मोठमोठ्या हॉटेलमध्ये त्या कामाला असतात, त्यांना हजारो रुपये, लाखो रुपये देऊन त्यांची टीम बोलवली जाते. हे सगळं पाहिलं ना काही शहरांमध्ये की प्रश्न हा पडतो मला की घरातलं लाईट बिल 1500च्या ऐवजी 1700 आल्यानंतर काकुळतीला येणारे आपण मध्यमवर्गीय हा एका मंडळाचा, एका मिरवणुकीचा हा अवाढव्य खर्च पाहिला की प्रश्न एकच पडतो, नक्की पैसा यांना कोण पुरवतं? Definitely from politics. ह्या अनिष्ट प्रवृत्ती बंद झाल्या पाहिजेत. म्हणजे कसं आहे, पैसा आला की पॉवर मिळवण्यासाठी धडपड आणि पॉवर मिळाली की पुन्हा अजून पैसा कमवण्यासाठी धडपड, हे चक्र सध्या आपल्याला राजरोस दिसतंय, अगदी राजरोस दिसतंय. मग सत्ता आपल्या पक्षाची येण्यासाठी भले 100 भ्रष्टाचारी माणसांना सुद्धा माफी करून त्यांच्या आणि पक्षाचं काहीतरी आर्थिक गणित जमवून साटलोटं करून जी माणसं जेलच्या दरवाजापर्यंत पोहोचली होती त्यांनासुद्धा माफी देऊन सत्ता टिकवणं, असे सुद्धा गलिच्छ खेळ तुम्ही आम्ही मतदारांनी गेल्या 5-7 वर्षात बघितलेत. त्यामुळं अशा या सगळ्या बिघडलेल्या सामाजिक अवस्थेमध्ये सातारा जिल्ह्याने ही जी पायवाट घालून दिली आहे त्या पायवाटेवरून मला असं वाटतं की दरवर्षी एक 30-40 जिल्ह्यातनं, 30-40 शहरातनं माफक अपेक्षा करू आपण, किंवा 30-40 तालुक्यांमधनं जर या मिरवणुका बंद झाल्या आणि जर समाजहिताची काही कामं त्यांनी हाती घेतली त्या वाचलेल्या पैशात समाजामध्ये कशा सुधारणा घडतील, समाजामध्ये वंचित लोकांना जिथे शिक्षणच मिळत नाही, ज्या झोपडीत लाईटच नाही आहे अशा ठिकाणी आपण काही देऊ शकतो का, अशा विचारांनी प्रेरित होऊन जेव्हा बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी केली जाईल तोच खरा या घटनेच्या शिल्पकाराचा, त्याच्या मनातला या भारत देशाचा सुदिन असावा असं मला तरी सांगावंसं वाटतं. चला, पुन्हा एकदा सातारा जिल्ह्याचं अभिनंदन करतो मी आणि पुन्हा एकदा आपण सर्वांनी मिळूनच त्या सगळ्या टीमचं कौतुक केलं पाहिजे, कौतुकाची थाप त्यांच्या पाठीवर मारली पाहिजे, तरच ते या पायवाटेने अजून जोरात पळण्यास सक्षम राहतील. जय हिंद, जय भारत.